राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाविषयी चर्चा करताना आज आपण शाळा आणि महाविद्यालयात कोणती शिक्षण पद्धती वापरतो हा विचार करायला हवा. आधुनिक शिक्षणासोबतच भारतीय तत्त्वज्ञानाचा समावेश धोरणमध्ये आहे. शिक्षकांची यामध्ये महत्त्वाची भूमिका असणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे दूरदर्शी पाऊल आहे, असे मत एम I T W P यूचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस यांनी व्यक्त केलं. भारतीय शिक्षण मंडळ पश्चिम महाराष्ट्रात प्रांत आणि जय गणेश शिक्षण महाविद्यालय यांच्या वतीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसद्वारे शिक्षकांच्या शिक्षणाच्या समग्र विकासासाठी भारतीय ज्ञान प्रणाली या विषयावरील पहिल्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन नऱ्हे येथील जाधवर शैक्षणिक संकुलाच्या सभागृहात करण्यात आलं होतं. परिषदेचा उद्घाटन प्रसंगी एम I T W P यूचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस, डॉक्टर दत्तात्रय तापकीर, संस्थेचे प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, सुरेखा जाधवर यांच्यासह प्राचार्य, शिक्षक उपस्थित होते. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, पुरातन काळापासून शिक्षकांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आई वडील आणि शिक्षक हे देशाला पुढे घेऊन जाऊ शकतात. आज भारतीय संस्कृती जपणारे शिक्षक आणि संस्था यांचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या परिषदा महत्त्वाच्या आहेत, असेही त्यांनी सांगितलं. भारतीय ज्ञान प्रणालीबद्दल शिक्षकांमध्ये जागरूकता याविषयी डॉक्टर दत्तात्रय तापकीर यांनी मार्गदर्शन केलं.
National Education Policy twenty twenty यांनी इंडियन नॉलेज सिस्टीम याच्याबद्दल विस्तृतपणे लिहिलेलं आहे आणि भारतातील पंचावन्न हजार कॉलेजेस जे ॲफिलेटेड आहेत वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीला आणि सुमारे अकराशे युनिव्हर्सिटी यांना आता मॅन्डेटरी केलं आहे की मुलांना इंडियन एथॉस, इंडियन फिलॉसॉफी म्हणजे भारतीय संस्कृतीची आणि परंपरेची राखण करण्यासाठी आणि मुलांना त्यातून फायदा होण्यासाठी हे या पॉलिसीमध्ये एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये मॅन्डेटरी केलेलं आहे. मला आनंद आहे की डॉक्टर सुधाकरराव जाधवर यांच्या या भल्या मोठ्या शैक्षणिक प्रांगणामध्ये अशा पद्धतीची एक नॅशनल लेवल कॉन्फरन्स होत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय तापकीर, पुण्यातल्या एस एन डी टी शिक्षणशास्त्र महाविद्यालयातनं सेवानिवृत्त झालेलो आहे. आज ते जय गणेश शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये जे नॅशनल कॉन्फरन्स आयोजित केले आहे, ही भारतीय ज्ञानप्रणाली, इंडियन नॉलेज सिस्टीम हे अत्यंत महत्त्वाच्या आणि काळाची गरज असणाऱ्या विषयाबद्दलची कॉन्फरन्स आहे, याचा मला अत्यंत आनंद होतो आणि या कॉन्फरन्समध्ये सहभागी व्हायला मला मिळत आहे, त्यामध्ये माझे विचार व्यक्त करायला मिळत आहेत, याबद्दलही खूप आनंद होतो आहे. मित्र हो, आपल्या नव्या शैक्षणिक धोरणामध्ये भारतीय ज्ञान परंपरा याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि आवर्जून असा आग्रह धरण्यात आला आहे की अगदी शालेय स्तरापासून ते महाविद्यालयीन स्तरावरती सर्व स्तरावरती आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या देशातल्या प्राचीन ज्ञानाची कल्पना यावी की भारत देश प्राचीन काळापासून सर्व ज्ञानशाखांमध्ये कसा प्रगत होता, त्यामध्ये काय काय प्रगती झाली होती, किती ज्ञानाचा साठा आहे, ह्याबद्दल अनेकदा आपले विद्यार्थी आणि प्राध्यापक देखील, शिक्षक देखील अनभिज्ञ असतात, माहीत नसतं किंवा काहीतरी अंदाजपंचे काहीतरी एक जुजबी माहिती असते. तर ही माहिती होण्यासाठी अशा तऱ्हेच्या कॉन्फरन्सेस, असे सेमिनार्स, अशी व्याख्यानं, अशा चर्चा आणि इव्हन अशावरती पुस्तकं निर्माण झाली पाहिजेत की ज्यातून आपल्या तरुण पिढीला हा ज्ञानाचा वारसा माहिती होईल. भारताचा हा प्राचीन वारसा असलेला इतिहास, त्यामध्ये असलेलं विज्ञान, अनेकदा असं वाटतं की भारतामध्ये फक्तच धर्म, फक्तच तत्त्वज्ञान किंवा फक्त साहित्य, कला, नाटक होतं का? तर असं नाही. आपल्याकडे असलेली गणिताची प्रगती, विज्ञानाची प्रगती, टेक्स्टाईल इंडस्ट्री, वस्त्रोद्योग होता, मेटॅलर्जी, धातुशास्त्र होतं, सर्वच तऱ्हेच्या, आणि मग बाकी स्थापत्य आहे, शिल्प आहे, संगीत आहे, नाट्य आहे, अध्यात्म आहे, ब ब आयुर्वेद आहे, अशा सर्व आणि योगशास्त्र आहे. त्यामुळे ह्या सर्व ज्ञानशाखा आणि ह्या सगळ्या एकमेकांशी जोडलेल्या होत्या. बहुविद्याशाखीय असे स्वरूप होतं. त्यामुळे आपल्या देशाचा रास्ता अभिमान वाटणं, त्या ज्ञानाची परंपरा माहीत करून घेणं, हे ज्ञान कुठून कुठून मिळेल हे माहिती होणं आणि याबद्दल आपला नेहमीचा अभ्यास करताना सुद्धा आपल्या देशाची ही प्राचीन परंपरा ज्ञानाची ही माहीत व्हावी असा यामागचा हेतू आहे. आणि त्यात पुन्हा ही जबाबदारी शिक्षकांची जास्त आहे. बी एड कॉलेजमध्ये जे भावी शिक्षक आता होणार आहेत पुढे, त्या शिक्षकांना हे अधिक माहिती असायला हवं असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने ही आजची कॉन्फरन्स अतिशय महत्त्वाची आहे. ती अत्यंत यशस्वी व्हावी. मलाही संधी मिळते, मी माझं मनोगत व्यक्त करीनच. याबद्दल मी परत एकदा संस्थेचे आभार मानून माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.